महाराष्ट्राचा जाणता राजा, महाराष्ट्राचे राजकारणातील चाणक्य, गरिबांचा वाली असं स्वतःला स्वयंघोषित अशा ज्या व्यक्तीनं पदव्या बहाल केल्या ते म्हणजे बारामतीचे करामती काका, म्हणजे माननीय शरदचंद्रजी पवार साहेब. यांना राजकारणामध्ये कुणी काही बोलू शकत नाही, यांच्या पुढे कुणी काही जाऊ शकत नाही आणि ते कोणत्या वेळेस काय करतील कुणाला माहिती नसतं. राऊत साहेबांनी तर सांगून ठेवलं की शरद पवारांच्या मनात काय चाललंय हे फडणवीसांना शंभर जरी जन्म घेतले तरी कळणार नाही. बघा, म्हणजे एवढी महिमा, एवढी अपार लीला ही शरद पवारांची आहे. आणि देवांचा बाप काही गोष्टी असतील किंवा यांच्या स्टेजवरती एक ज्ञानेश नावाचा महापुरुष येऊन बोलतो की राम हा देवच नाही किंवा रामाची लायकीच नाही, राम मंदिर कशाला बांधलंय, आणि जर हे देव असतील तर शरद पवारांना पन्नास वर्षामध्ये काय असंच केलं का, हे त्यांचं वाक्य. म्हणजे यांचं म्हणणं काय की रामावून कसे आमचे शरदचंद्रजी पवार आहेत हे त्यांनी दाखवायचा प्रयत्न त्यांनी केला. आणि बघा, महत्वाची गोष्ट काय, ह्या शरद पवारांना टक्कर द्यायला सध्या फडणवीस एकटाच माणूस खंबीर आहे, तर आपण देवाभाऊ म्हणतो, खंबीर आहे. आता या ठिकाणी अशाच प्रकारे अजून एक भगिनी आहे, लाडकी बहीण आहे, aditi tatkare. म्हणजेच यांचे काही काळी सहकारी होते किंवा यांच्यासोबत काम केलेले तटकरे साहेब आहेत, त्यांचीच कन्या. त्यांनी एवढं सायलंट आणि मार्मिक शब्दामध्ये एका वाक्यातच शरद पवारांची बत्तीशीत घशात घातलेली आहे, झटक्यात खाली आणलेलं तिनं. म्हणजे अनुभवाला वयाची काही गरज नसते, कमी वयात पण माणूस मार्मिक गोष्टी बोलू शकतो याचं उदाहरण काल पाहायला मिळालं. बघा, आता काय झालं माहिती आहे मित्रांनो, काही जणांना सत्तेचा माज चाललाय. बहिणींना पन्ना पंधराशे रुपये देण्यापेक्षा आपल्या बहिणीची आबरू वाचवा. आता जर ह्या हे तर वाक्य यांचे सहकारी उद्धव साहेबांच्या तोंडातनं म्हणायचं ऐकायचं म्हटलं असं म्हणता येईल, ज्याला नाही आबरू मी कशाला घाबरू, हे नेहमीच उद्धव साहेब बोलतात. पण शरद पवार साहेब म्हणतात की आबरू वाचवणं महत्वाचं आहे महिलांचं. माझा एक प्रश्न आहे, दिशा सालियानचं मॅटर असेल किंवा अनेक असे महिलांचे मॅटर आहेत, आणि ज्या प्रकारे एस टी कर्मचारी एस टी कर्मचारी भगिनी आपल्या मागण्यासाठी तुमच्या बंगल्यावरती आल्या होत्या सिल्वर वोकला, त्यावेळेस त्यांच्यासोबत नेमकं काय झालं त्यावेळेस हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. लाडक्या बहिणीचा किंवा महाराष्ट्रातील महिलांचा किती आदर तुम्ही करता किंवा तुमच्याकडनं होतो हे पूर्ण महाराष्ट्रानं बघितलेलं आहे. आतापर्यंत सत्तेमध्ये तुम्ही होता, आतापर्यंत असं कुठलं तुम्ही कार्य महिला करता केलं तुम्ही एक वेळेस सांगून टाकावं. आणि महत्वाची गोष्ट, शरद पवार साहेबांनी आतापर्यंत राजकारण हे जातीवरती केलेलं आहे. हे त्या दिवशी बघा राज ठाकरे साहेबांनी सांगितलेलं आहे. ज्या वेळेस ही राष्ट्रवादी पक्ष इस्टॅब्लिश म्हणतो त्याला आपण झाला, तेव्हापासून महाराष्ट्राचे जातीय राजकारणाचे पडसाद महाराष्ट्रानं बघायला सुरुवात केली. म्हणजे जातीय भांडणं किंवा जातीय कलह तेव्हापासून वाढायला लागला. आणि बघा, हीच लाडकी बहीण योजना लागू होऊ नये, ही लाडकी बहीण योजना कशी काय बंद झाली पाहिजे, कशी बंद व्हावी, कशी बंद करता येईल, यासाठी त्यांनी पुरस्कृत अशा माणसाला उभं करून याविषयी त्यांनी धाव सुद्धा घेतली कोर्टामध्ये. पण यांना कोर्टानं सांगितलं त्यावेळेसच की ही पूर्णपणे राज्य शासनाची जबाबदारी आहे, त्यांनी यासाठी अर्थसंकल्प सादर करून त्यांनी ही योजना आणलेली आहे. याविषयी या विषयावरती कोर्टानं काही आपलं म्हणणं दिलं नाही, त्यांनी फटकारलं यांनाच. पण एवढं होऊन वारंवार त्याच गोष्टी ते बोलतात की महिलांना तुम्ही अं, त्यांची आबरू वाचवा, हे वाचवा. हे बघा, ह्या जे विकृत आहेत आपण म्हणतो सुरक्षेचा, याविषयी आतापर्यंत भरपूर काही नियम आणलेले आहेत शासनाने, सोयी केलेल्या आहेत. एकशे बारा असेल किंवा काही महिलांचे हेल्पलाईन असतील, त्यावरती काही मिनिटामध्ये तिथं पोलीस तिथं पोहोचतात. त्यानंतर महिलांना रात्री दहा ते सकाळी सहापर्यंत त्यांना राईड फ्रीमध्ये आहे, फक्त फोन लावायचं कुठे अडकल्या तर. म्हणजे बऱ्यापैकी शासन हे सकारात्मक आहे आणि गव्हर्नमेंट हे कामही करत आहे. महिला सुरक्षेसाठी शासन काम करते, आपण त्या गोष्टी ना करू शकत नाही. पण काही असे विकृती असतात, ते विकृती होतात, मग त्या विकृती थांबवणं तर सांगतो, जोपर्यंत हा समाज चांगल्या वेळ जात नाही तोपर्यंत ह्या गोष्टी होणारच आहेत. फक्त विषय कुठला असतो, ह्या गोष्टी झाल्याही बघा शासन कोणतेही असो या गोष्टी ते अडवू शकणार नाही. फक्त ज्या गोष्टी होऊ नये याची खबरदारी ज्यानं घेतली पाहिजे. आणि महत्त्वाची गोष्ट कुठली आहे की ते एखादं मॅट मॅटर शासन कसं हाताळतंय हे महत्त्वाचं असतं यामध्ये.
पण यांनी काल बोलता बोलता सांगितले की काही जणांना सत्तेचा माज चाललाय. अहो, यामध्ये कसला माज? या जनतेसाठी काय तर ते करत असतील, त्यामध्ये माज कसला? माज तुम्हाला होता आतापर्यंत तुम्ही राजकारण केलं. बघा, मी काहीतरी असं बोलतो बोलता बोलता त्यावरती मला फोन येतात, धमकावतात. मी घाबरणारा माणूस नाही, कारण हिंदुस्थानामध्ये राहून हिंदूविषयी बोलायचं नाही म्हणजे कोणाविषयी बोलायचं? आणि या ठिकाणी हिंदू म्हणून माझी एक जबाबदारी आहे, म्हणून मी हा या विषयावरती नेहमी हात घालत असतो. त्यामुळं चॅनलला एक वेळ सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबून ठेवा आणि सपोर्ट करत राहा. बघा, ते म्हणतात काही जणांना सत्तेचा माज आला आहे, बहिणींना पंधराशे देण्यापेक्षा त्यांना आबरू वाचवा. हे शासन महिलांची आबरूही वाचवतंय आणि महिलांना पैसेही देत आहे. कारण ही योजना ग्रामीण भागात खूप महिलांनी डोक्यावर घेतलेली आहे आणि यांना भीती वाटते की ह्या योजनेमुळं आपला नक्कीच आपल्याला नुकसान होईल आणि आपण राजकारणातून नामशेष होईल. अरे, ज्या व्यक्तींना व्यक्तीला आपला पक्ष वाचवता आला नाही, जो व्यक्ती आपलं घर वाचवू शकला नाही, तो राज्य कसा सांभाळणार, तो कसं राज्य वाचवणार? हा एक साधारण प्रश्न मला पडला होता सकाळी. मग जे ह्या गोष्टी आहेत, सुरक्षा आणि योजना, याविषयी शरद पवारांचं तोंडच बंद केलंय मॅडमनं. बघा किती म्हणजे कसं आहे, अशा थोर व्यक्तिमत्वाला, अशा थोर व्यक्तीला एक ही चपराकच आहे जणू, असं म्हणता येईल आपल्याला. आता बघा, अजित पवार सुद्धा म्हणले होते त्या विषयावरती की सुरक्षाचा विचार करणं हे प्रत्येक गव्हर्नमेंटचं काम आहे. या विषयावरती सगळे सकारात्मक आहे युतीमध्ये लोक. मग आता जे अदिती मॅडम ज्या बोलल्या, त्यांना प्रश्न विचारला काल पत्रकारांनी की शरदचंद्र पवार साहेब यांनी असं असं बोललंय. कारण बघा, राजकारणामध्ये कुणाचं कोणी बाईट घेईल अगर न घेईल, पण शरद पवारांचे लहान लहान गोष्टीकडे पत्रकाराचं लक्ष असतं. कारण पाठीमागं भाऊ तोरसेकरने बोललं होतं की पत्रकारात जनानखाना केलंय पवारांनी. तसं लहान लहान गोष्टीसुद्धा पत्रकारांना माहिती असतात. आणि ते सांगितलं अदिती मॅडमला की शरद पवारांनी सांगितलंय काल की काही जणांना सत्तेचा माज आलाय आणि बहिणीला पंधराशे देण्यापेक्षा ती सुरक्षा तुम्ही लक्ष द्या किंवा त्यांची आबरू तुम्ही वाचवा. त्यावेळेस एकाच वाक्यामध्ये, एकाच शब्दामध्ये अदिती मॅडमनं तोंडघशी पाडले शरद पवारांना, झटक्या तोंडघशी, फक्त एकाच लाईननं, एकाच ओळीनं. म्हणजे आतापर्यंत तुम्ही जे राजकारण केलं ते राजकारणाला उत्तर सुद्धा एकाच वाक्यात मिळू शकतं, हे खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप चांगला संकेत आहे की भविष्यामध्ये एक तरुण पिढी ही चांगल्या दिशेनं वाटचाल करत आहे राजकारणासाठी.
आता अदिती ताई म्हणली होती की योजना आणि सुरक्षा ह्या दोन्ही गोष्टी भिन्न वस्तू गोष्टी आहेत. एक सुरक्षा देणं, महिलांना सेक्युरिटी देणं हा भाग वेगळा आहे आणि महिलांना सक्षम करणं हा भाग वेगळा आहे. अगदी बरोबर आणि अगदी मार्मिक उत्तर त्यांनी दिलेलं आहे की सुरक्षा करणं हा विषय वेगळा येतो आणि त्यानंतर सुरक्षासोबतच योजना आणणं हा विषय वेगळा आहे. सुरक्षेविषयी योजना कधीच नसते, सुरक्षेविषयी कायदा असतो, बरोबर आहे. तर आपण लॉ हा सांगतो आपल्याला की सुरक्षेविषयी कायदा आणावा लागतो, सुरक्षेविषयी कुठली योजना येत नसते. म्हणूनच योजना आणि कायदा ह्या दोन्हीही भिन्न गोष्टी आहेत. ती फक्त एकाच वाक्यात सुरक्षा योजना आणि सुरक्षा हे दोन्ही भिन्न बाबी आहेत. म्हणजे ह्याच वाक्यानं sharad pawar पुरता तोंडघशी पडलेली आहे. शहाण्यांना शब्दाचा मार असं पण आपल्या गावातील काही जुने लोक म्हणायचे, पण शरद पवारांना थोडं वेगळंच आहे, पॅटर्न थोडा वेगळाच आहे. पण त्यानंतर युती आता प्रयत्न हा करत आहे. आता महिलांनी त्यांनी सक्षम करायचा निर्णय घेतलेला आहे, पंधराशे रुपये देऊन महिन्याला काहीतरी महिना आपलं थोडंसं काही चालू करतील. पण त्या योजनेबरोबरच ते असा एक कायदा आणत आहेत, तो कायदा म्हणजे शक्ती कायदा. महिलांसाठी, महिलांना महिला सिक्युरिटीसाठी एक कायदा येतोय, तो म्हणजे शक्ती कायदा. त्याचाही पाठपुरावा युतीनं केंद्राकडे केलेला आहे. तर असंही आदिती मॅडम बोलले कालच. म्हणजे कुठलं कारण नाही भेटलं, फक्त बोलायचं म्हणून बोलायचं, कुठलं काहीही बोलण्यासारखं नसेल तर काहीही दामटत राहायचं, दडपत राहायचं, भुकत राहायचं, हे आतापर्यंत चालत आलेलंच आहे. आणि खास करून सध्या शिंदे साहेबांचे जे कामं आहेत ते कामं बघून त्यांच्याकडे कुठला विषयच नाही. मला त्यावेळेस यांची क्यू येते, एकीकडे ही योजना चांगली नाही म्हणून त्यांनी केस टाकायची कोर्टामध्ये, अपील करायची, त्या योजनेविषयी वाईट बोलायचं, ती योजना कशी चुकीची आहे सांगायचा प्रयत्न करायचा. आणि एकीकडून ज्यावेळेस आमची सत्ता येईल, ज्यावेळेस आम्ही शासनामध्ये जाईल, त्यावेळेस आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये अजून जास्त देऊ, म्हणजे पंधराशे हे पंधराशे अजून आगाऊ, म्हणजे तीन हजार तुम्हाला देऊ. मग यावेळेस प्रश्न असा येतो, ज्यावेळेस तुम्ही तीन हजार वाटणार आहे मग त्यावेळेस तुम्ही पैसे देणार कुठले? बरोबर आहे, सिंपल मुद्दा आहे. म्हणजे बघा, तुम्ही करताय ते चुकीचं आहे, आम्ही कराल ते बरोबर आहे. म्हणजे शासन जे एक हजार पाचशे देते ते चुकीचं आहे, आम्ही दुप्पट देऊ हे बरोबर आहे. असा दुप्पट्टीपणा, दुटप्पीपणा हा यांचा आहे.
आणि ज्या प्रकारे आदिती मॅडमने त्यांना उत्तर दिलंय ते आता असं खोचक उत्तर, शब्द शालीन ठेवून उत्तर कुणी दिलं नसेल ते तुम्ही कधी ऐकलं नाही. पण हे उत्तर म्हणजे शरद पवारांना एक चपराक आहे की तुमचं जे कुट राजकारण आहे ते आता संपत चाललंय. आता जे राजकारण येतंय ते सक्षम आणि सुदृढ असं एक संस्कारी राजकारण आता पुढे येतंय. म्हणजे एकतर तोंडावर बुक्की घालायची ते पण त्याला कळलं सुद्धा नाही. शालेत घालून धोंड शालेत घालून धोंड्यानं ठेके द्यायचं, हे असंच तंतोतंत हे मॅडमनं केलेलं आहे. तुमचं एकूणच या विषयावरती मत काय हे नक्कीच आम्हाला कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. नमस्कार, जय हिंद, वंदे मातरम.